बहीण योजनेसंदर्भातली एकाच कुटुंबातील 2 पेक्षा जास्त महिलांचे लाभ आता बंद करण्यात येणार आहेत. आता एकाच कुटुंबातील 2 पेक्षा जास्त असलेल्या लाभार्थ्यांच्या नावापुढे FSC multiple in family असा शेरा मारून त्यांचा लाभ बंद केला. ऑगस्टपासून कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असलेल्या महिलांची पडताळणी होणार आहे.
लाडक्या बहिणींसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार देखील लाडक्या बहिणीच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आहे. तसेच सर्व लाडक्या बहिणींना आता पैसे मिळणार आहेत का, कोणत्या लाडक्या बहिणी आता या योजनेतून अपात्र झालेल्या आहेत आणि कोणत्या लाडक्या बहिणींना आता लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो इथं मिळणार नाही, तसेच हा लाभ मिळत नसल्याच्या तक्रारी कुठं करायच्या याबद्दलची सुद्धा सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच ज्या लाडक्या बहिणी आता एकाच कुटुंबातील 2पेक्षा जास्त महिलांचे सुद्धा लाभ इथं बंद करण्यात आलेले आहेत, तर या लाडक्या बहिणीने सुद्धा कुठे तक्रार करायची मोठी माहिती आपण पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करायचा आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, लाडकी बहीण योजना, तर लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार याचा प्रश्न सर्व लाडक्या बहिणींच्या मनामध्ये इथं निर्माणच झालेला आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेमध्ये आता जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार याबद्दल एक मोठी अपडेट समोर आलेली आहे, ती आपण पुढे पाहूया. पहा, काही दिवसामध्ये महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाऊ शकतात. तर पहा, तुम्ही इथं कॅलेंडर पाहू शकता. तर आज आहे 23 जुलै. पहा, म्हणजेच महिना संपायला आता फक्त इथं 8 दिवस राहिलेले आहेत. तर या 8 दिवसामध्ये एक रविवार जर सोडला तर मोजून 7 दिवस इथं राहिलेले आहेत. पहा, म्हणजेच येत्या 7 दिवसामध्ये लाडक्या बहिणींना हा जो जुलै महिन्याचा हप्ता आहे तो नक्कीच मिळणार का, जुलै महिन्याचा हप्ता का ऑगस्टमध्ये मिळणार याबद्दलची सविस्तर माहिती आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचा आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना जुलै महिन्याच्या हप्त्याची आता प्रतीक्षा लागलेली आहे. लाडकी बहीण योजनेला वर्षपूर्ती गेल्या महिन्यातच झालेली आहे. आता महिलांना जुलैच्या हप्त्याची प्रतीक्षा इथं लागलेली आहे. लाडकी बहीण योजनेत जुलैचा हप्ता येत्या काही दिवसामध्ये जमा होण्याची इथं शक्यतासुद्धा वर्तवली जात आहे. जुलै महिना संपायला अवघे आपण आत्ताच पाहिलं 7 ते दिवस उरलेले आहेत. त्यामुळे महिना संपण्याआधी तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा केले जाऊ शकतात असा देखील इथं अंदाज आपल्या अधिकाऱ्यांमार्फत इथं वर्तवला जात आहे. जुलैचा हप्ता कधी येणार? तर जुलै महिना संपायला इथं अवघे 7 दिवस उरलेले आहेत. तर काही दिवसामध्ये तुमच्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती इथं पैसे जमा व्हायला सुरुवात होऊ शकते. त्यामुळे जुलैचा हप्ता देखील उशिरा मिळणार का का जुलैचा हप्ता जुलै महिन्यात मिळणार का ऑगस्ट महिन्यामध्ये मिळणार, असा प्रश्न आता महिलांच्या मनामध्ये पडलेला आहे. पहा, जुलैचे 1500 रुपये खात्यात कधी येणार याबाबत अधिकृत घोषणा अजूनही करण्यात आलेली नाही. मात्र लवकरच हे पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा केले जाऊ शकतात अशी शक्यता इथं वर्तवली जात आहे. पहा, म्हणजे अजूनही अद्याप घोषणा केलेली नाही, अधिकृत जी घोषणा असते ते आपल्या सरकारमार्फत झालेली नाही. परंतु आपल्याला माहीत आहे की लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपल्याला आपल्या खात्यावरती मिळून जात असतो. त्यामुळे आता 7 दिवस उरलेले आहेत, तर नक्की लाडकी बहीण योजनेचा आणि 2-3 सण आहेत त्या सणावारीला सुद्धा आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे पैसे जमा केले जाऊ शकतात. पहा, या लाडक्या बहिणींना मिळणार नाहीत पैसे. पहा, तर त्या कोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना आता ह्या योजनेचे पैसे मिळणार नाहीत? तर पहा, त्या महिलांसाठी सुद्धा एक मोठी बातमी आहे. ज्या महिलांनी निकषाबाहेर जाऊन लाभ घेतलेला आहे त्यांना आता लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो आता इथून पुढे मिळणार नाही. ज्या महिलांच्या कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. दरम्यान ज्या महिला सरकारी कर्मचारी असतील त्यांनासुद्धा ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच ज्या महिला इतर सरकारी योजनेचा लाभ घेत असतील त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन असेल त्यांनासुद्धा ह्या लाडकी बहीण योजनेचा लाभ आता मिळणार नाही. तर तुम्हाला माहीत झालं असेलच की कोणत्या लाडक्या बहिणींना आता इथून पुढे लाभ दिला जाणार आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणीचा लाभ आता इथं बंद केला जाणार आहे. तर पहा, तसेच सर्वात मोठी बातमी होती की लाडक्या बहिणींना आता एकाच कुटुंबातील 2पेक्षा जास्त महिलांचा जो लाभ आहे तो इथं बंद केला जाणार आहे. आता 2.5 लाखांचं उत्पन्न नसलेल्यांची पडताळणीसुद्धा इथं केली जाणार आहे. पहा, म्हणजे एकाच कुटुंबातील 2 महिलांना लाभ इथं मिळणार नाही, म्हणजे एकाच कुटुंबातील एकाच महिलेला इथं लाभ दिला जाणार आहे आणि 2.5 लाखाचं जे उत्पन्न आहे त्याची वर्षाला पडताळणी इथं केली जाणार आहे. पहा, आता एकाच कुटुंबातील 2पेक्षा जास्त असलेल्या लाभार्थींच्या नावापुढे FSC multiple in family असा शेरा मारून त्यांचा लाभ इथं बंद करण्यात आलेला आहे. पहा, म्हणजेच एकाच कुटुंबातील 2पेक्षा जास्त महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ इथं आता मिळणार नाही, त्यांचा लाभ इथं बंद करण्यात आलेला आहे. पहा, ऑगस्टपासून आता लाडक्या बहिणींच्या कुटुंबाचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते 2.5 लाखांपेक्षा जास्त असलेल्या महिलांची पडताळणी होणार आहे. पहा, म्हणजेच आता आपल्याला लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरती आता नव्यानं जे नवीन वार्षिक उत्पन्न आहे ते तिथं आता जमा करावं लागणार आहे. आत्तापर्यंत 10 लाखांपेक्षा अधिक महिलांनी लाभ मिळत नसल्याच्या तक्रारी त्या पोर्टलवरती केलेल्या आहेत. पहा, म्हणजेच 10 लाख महिलांनी लाभ मिळत नाही तशा त्यांनी तिथं तक्रारीसुद्धा केलेल्या आहेत.
पहा, लाडकी बहीण योजनेसाठी राज्यातील 2 कोटी 57 लाख महिलांनी अर्ज केलेले आहेत. त्यात 18 ते 65 वयोगटातील महिला पात्र पात्र असणार आहेत. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असायला पाहिजे. एकाच कुटुंबातील 2 महिलांनी या योजनेसाठी अर्ज केलेला नसायला पाहिजे. लाभार्थींच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन नसायला पाहिजे. तसेच ज्या लाभार्थी महिलेने अर्ज केलेला आहे त्यांनी वैयक्तिक योजनेचे लाभार्थी म्हणजेच लाडकी बहीण योजना सोडता दुसऱ्या कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेतला नसायला पाहिजे. तर या अटी, ज्या महिला या अटीमध्ये बसतात तर त्यांनाच लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे, योजनेचे जे 1500 रुपये आहेत त्यांना ते त्यांच्या खात्यावरती इथं दिले जात आहेत. परंतु जे महिला या योजनेतून या निकषाच्या बाहेर आहेत तर त्यांना लाडकी बहीण योजनेमधून आता अपात्र ठरवण्यात येत आहे. त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ आता इथं मिळणार नाही. पहा, एकाच कुटुंबातील 2पेक्षा जास्त महिलांनी आधार कार्डवरील जन्मतारीख बदलून कुटुंबाकडे चारचाकी वाहन नसून वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचे भासवून योजनेच्या लाभासाठी अर्ज केलेले होते. त्या सर्व निकषांची पडताळणी झाली असून आता प्राप्तिकर विभागाने महिला व बालविकास विभागाला माहिती दिलेली आहे. पहा, म्हणजेच आता फेरपडताळणी सुरू झालेली आहे आणि सर्व प्रकारे सर्व पद्धतीने सर्व अर्जांची फेरपडताळणी इथं आता प्राप्तिकर विभागामार्फत आणि महिला व बालविकास विभागामार्फत केली जाणार आहे. त्या आधारे लाडक्या बहिणींची पडताळणी इथं होणार आहे, अशी माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुद्धा दिलेली आहे. पहा, ज्या लाडक्या बहिणी खरोखर लाडक्या बहिणी आहेत, ज्या अत्यंत गरीब आहेत, कष्ट करून खात आहेत, त्यांच्यासाठी ही योजना इथं काढलेली आहे. त्यांनीच योग्य त्या लाडक्या बहिणींना, योग्य त्या महिलांना हा लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला पाहिजे असं आपल्या सरकारचं इथं म्हणणं आहे. पहा, लाडकी बहिणीचा लाभ बंद झालेल्या अनेक महिला संजय गांधी निराधार योजनेसाठी अर्ज करीत असल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे. पहा, म्हणजे ज्या लाडकी बहीण योजनेमधून अपात्र झालेल्या आहेत त्यांनी संजय गांधी निराधार योजनेसाठी इथं अर्ज करीत असल्याचं दाखवलेलं आहे. तर पहा, तक्रार नोंदवण्यासाठी हा पर्याय आहे. पहा, तर ज्या ज्या लाडक्या बहिणींना लाभ मिळत नसेल, ज्या ज्या लाडक्या बहिणींचे काही प्रश्न असतील तर त्यांनी तक्रार कुठे नोंदवायची? तर पहा, लाडकी बहीण योजनेच्या संकेतस्थळावर लाभ बंद झालेल्या लाडक्या बहिणींना तक्रार नोंदवण्यासाठी ग्रीवन्स हा पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. पहा, तुम्ही लाडकी बहीण योजना ही वेबसाईटवरती गेल्यानंतर ना तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर गेल्यावर अर्जदाराने आपल्या स्वतःच्या लॉग इन IDवरती लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यावर महिलांना तक्रार नोंदवण्यासाठी ग्रीवन्स हा पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. तर त्यावरती जाऊन तुम्ही तिथे आपली तक्रार नोंदवायची आहे. याशिवाय तुम्ही महिला व बालविकास कार्यालयात किंवा तालुक्यातील बालविकास प्रकल्प कार्यालयामध्ये देखील ऑफलाईन पद्धतीने तक्रारी अर्ज देऊ शकता. पहा, म्हणजेच तुम्ही जर एखाद्या तालुक्यात राहत असाल, तुमच्याजवळ एखादा, तुमच्या गावाच्या जवळ एखादा तालुका येत असेल तर त्या ठिकाणी बालविकास प्रकल्प कार्यालयामध्ये जाऊनसुद्धा तुम्ही ऑफलाईन पद्धतीने सुद्धा तक्रार नोंदवू शकता आणि घर बसल्या तुम्ही ऑनलाईन पद्धतीने सुद्धा तक्रार इथं नोंदवू शकता. तर पहा, लाडकी बहीण योजनेसाठी ही अत्यंत मोठी आणि दिलासा देणारी.